खराडीचं कथित रेव्ह पार्टी प्रकरण राज्यात चांगलंच गाजतंय. त्यात खडसेंचा जावई सापडल्यानं त्याला राजकीय रंगही भरलेत. पण मी तुम्हाला अशी बातमी मागची बातमी सांगणार आहे ज्यामुळे कदाचित यात तुम्हाला एक वेगळाच अँगल सापडेल. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता हे प्रकरण वाटतं तितकं सरळ नाहीये. म्हणजे पुणे पोलिसांना खबर मिळाली, त्यांनी लगेच छापा मारला आणि मग त्या छाप्यामध्ये Pranjal Khewalkar आणि बाकीचे सगळे सापडले, असं काही घडलेलं नाही. खरी कहाणी वेगळीच आहे. पुणे पोलीस खरं तर तीन दिवसांपासून म्हणजे शुक्रवारपासून या रेव्ह पार्टीला ट्रॅप करण्याचा प्रयत्न करत होते. शुक्रवारी यश मिळालं नाही असं सांगितलं जातंय. ज्या खबऱ्यानं पोलिसांना सांगितलं त्यानेच शुक्रवारच्या पार्टीत ड्रग्ज नसल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे शुक्रवारची रात्र तशीच गेली. त्या दिवशी फार काही हाती आलं नाही. शनिवारी रात्री म्हणजेच छापा मारल्याच्या रात्री Khewalkar आणि इतर लोक खराडीला नाही तर कल्याणी नगरमध्ये एका लॉजमध्ये सुरुवातीला पार्टी करत होते. तिथं काही फार घडलं नाही, त्यामुळे तिथेही पोलिसांनी छापा मारला नाही. त्यानंतर खेवलकरांसह काही व्यक्ती या मुंढव्यामध्ये गेल्या, पण तिथे त्यांनी एंट्री केलीच नाही आणि त्यानंतर त्यांनी पार्टी केली ती स्टेबर्ड या खराडीतल्या ठिकाणी. आता हे ठिकाण काय आहे? जर तुम्हाला हॉटेल बुक करायचं नसेल तर ऑनलाईन पद्धतीनं तुम्ही एखादी जागा किंवा एखादं घर किंवा एखादं युनिट हे भाड्यानं घेऊ शकता आणि जर तुम्ही ते घेतलं तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला पैसे पे करावे लागतात. म्हणजे जसं आपण एखादं घर भाड्यानं घेतो तसंच ते काही दिवसांसाठी किंवा काही तासांसाठी अशा पद्धतीनं घेता येतं. तर स्टेबर्डमध्ये युनिट एकशे एक आणि युनिट एकशे दोन अशी दोन युनिट या लोकांनी बुक केली होती आणि ती प्रांजल सर या नावाने बुक होती. आता हे प्रांजल सर म्हणजे हेच होते का ते कळेल, मात्र या नावाने ही युनिट बुक होती. ओके, आता पुढे जाऊया. साधारण तीन साडेतीन वाजता पहाटे पोलिसांनी या ठिकाणी छापा मारला आणि छापा मारल्यानंतर त्यांना दोन ग्रॅम सत्तर मिली कोकेन, सत्तर ग्रॅम गांजा, दहा मोबाईल, दोन कार्स, हुक्का सेट आणि काही फ्लेवरसाठीची पाकिटं, दारू, बियर बॉटल्स वगैरे मिळून आल्याचा व्हिडिओ पोलिसांनी घेतलाय, तो आपण एका बाजूला पाहूयाच. यानंतर काल म्हणजे रविवारी ज्या सात जणांना अटक करण्यात आली त्यांच्यामध्ये दोन मुलींचाही समावेश आहे. त्यांना कोर्टमध्ये हजर करण्यात आलं. कोर्टाने या सगळ्यांना एकोणतीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी दिली. त्यानंतर त्यांच्या वकिलांनी काही मुद्दे उपस्थित केले आणि ते खरं तर पोलिसांच्या छापेमारीवरती प्रश्न उपस्थित करणारे होते. आता आज म्हणजे सोमवारीची अपडेट आली आहे, त्यानुसार Pranjal Khewalkar यांच्या शरीरामध्ये अल्कोहोल सापडला आहे. म्हणजे ज्यांनी दारू पेलेली होती मात्र त्यांनी ड्रग्ज घेतले आहेत की नाही असा रिपोर्ट अजून येणं बाकी आहे. खेवलकरांचे वकील विजयसिंह ठोंबरे यांच्या म्हणण्यानुसार Khewalkar यांनी कोणत्याही पद्धतीचं ड्रग्ज हे घेतलेलं नव्हतं. आता या प्रकरणामध्ये निर्माण झालेले प्रश्न, पोलीस पार्टीबद्दल आम्ही छापा मारला आणि हे सात आरोपी अटक केली, या व्यतिरिक्त कुठलीही माहिती द्यायला तयार नाहीयेत. ती पार्टी रेव्ह पार्टी होती का? तिथे ड्रग्ज तर नक्की होते, पण बाकी तर काही प्रकार सुरू होते का? त्या दोन हिंदी भाषिक मुली या महाराष्ट्रीयन लोकांच्या पार्टीमध्ये नेमक्या कशासाठी आल्या होत्या, काय कनेक्शन होतं, हे अजूनही समोर आलेलं नाही. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांच्यापैकी ड्रग्ज आणलं कोणी होतं हे देखील समोर आलेले नाही. कायद्यामध्ये दोन ग्रॅमपेक्षा कमी ड्रग्ज आढळलं तर ते अंमली पदार्थाचा कायदा लागत नाही, मात्र त्यापेक्षा अधिक असेल तर तिथे तो कायदा लागतो आणि त्यानुसार या सातही जणांवरती त्या कायद्यानुसार कारवाई झाली आहे, कारण दोन ग्रॅम सत्तर मिली कोकेन आढळलं आहे. दरम्यान सध्या राज्याच्या राजकारणामध्ये हनी ट्रॅपचा मुद्दा प्रचंड गाजतोय. या आणि या हनी ट्रॅपमध्ये भाजपचे मंत्री आणि जळगाव जिल्ह्याचे नेते गिरीश महाजन यांच्यावरती खेवलकरांचे सासरे असणारे आणि माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केले. लोढा नावाची व्यक्ती या प्रकरणी तुरुंगात आहेत आणि त्यांच्याकडे पुरावे आहे असे खडसेंचं म्हणणं आहे. आणि या सगळ्या काळात खेवलकरांवरती कारवाई होते म्हणजे नाही म्हटलं तरी शंकेला जागा मात्र आहे. अर्थात यावरती महाजनांनी प्रतिक्रिया देताना खडसेंना कारवाईचा संशय होता तर त्यांनी जावयाला अलर्ट करायला हवं होतं. त्यांचा जावई लहान मुलगा आहे का, कोणीतरी उचलून घेतला आणि पार्टीमध्ये बसवलं असं सुद्धा ते म्हटले. जर त्या पार्टीमध्ये ड्रग्ज होते आणि Pranjal Khewalkar तिथे उपस्थित होते तर अगदी ते निर्दोष आहेत किंवा त्यांचा काही संबंध नाही असं म्हणता येणार नाही. Khewalkar या अंमली पदार्थांच्या सेवनामध्ये इंटरेस्टेड नव्हते तर ते त्या क्षणी बाहेर का पडले नाहीत असा प्रश्न देखील कायम आहे. मुळात हॉटेलमधून बाहेर पडून अशी खाजगी पार्टी का केली हा देखील प्रश्न आहे आणि म्हणूनच येणाऱ्या ड्रग्सच्या रिपोर्टवरती अनेक गोष्टी बघाव्या लागतील. पोलिसांनी ते प्लांट केलं वगैरे असे आरोप वकिलांनी कोर्टात केले तरी पण जोपर्यंत थेट पुरावा समोर येत नाही तोपर्यंत Pranjal Khewalkar आणि त्यांच्यासोबतचे अटक झालेले सहाही जण पूर्णपणे अडकूनच राहणार आहेत. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये कोणते अपडेट्स येत आहेत, पोलीस कोणती माहिती समोर आणतायत, या दोन दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये आरोपी जे आहेत ते कुठला आपला गुन्हा कबूल करतायत हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी आपलं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.